नमस्कार. नगरसूल तालुका येवला येथील हनुमान मंदिर, शनी महाराज मंदिर, संत सावता महाराज मंदिर वर्धापन दिनानिमित्त भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ते मंगळवार चार जून दरम्यान करण्यात आले आहे. येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या प्रांगणात दैनंदिन कार्यक्रम पहाटे चार ते सहा काकडा भजन, सायंकाळी साडेपाच ते साडेसहा हरिपाठ, रात्री सात ते नऊ हरिकीर्तन, रात्री नऊ ते दहा महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रात्री सात ते नऊ हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पाटील जळकेकर यांचे कीर्तन होणार असून अन्नदान महाप्रसाद नगरसूल प्रेस क्लबचे अध्यक्ष पत्रकार योगेश नारायणराव गंडाळ यांचेतर्फे पंगत देण्यात येणार आहे. बुधवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर विदर्भ यांचे कीर्तन आयोजित केले असून अन्नदान महाप्रसाद पंगत समस्त कृषी फर्टिलायझर्स असोसिएशन नगरसूल यांचेतर्फे देण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रात्री सात ते नऊ हरिभक्त परायण अक्रूर महाराज साखरे गेवराई यांचेतर्फे कीर्तन होणार असून अन्नदान महाप्रसाद पंगत समस्त प्राथमिक व आश्रमशाळा शिक्षक वृंद नगरसूल यांचेतर्फे देण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस हरिभक्त परायण पांडुरंग महाराज गिरी वावीकर यांचे जाहीर हरिकीर्तन होणार असून अन्नदान महाप्रसाद मेडिकल असोसिएशन नगरसूल तर्फे पंगत होणार आहे. शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रात्री सात ते नऊ हरिभक्त परायण महंत अमृतदास महाराज जोशी बीड यांचे कीर्तन होईल, तर अन्नदान महाप्रसाद पंगत समस्त डॉक्टर असोसिएशन नगरसूल यांचेतर्फे आयोजित केली आहे. रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रात्री सात ते नऊ हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तांबे नेवासा यांचे कीर्तन होणार असून अन्नदान महाप्रसाद पंगत समस्त कापड दुकानदार, रेडीमेड कापड व्यापारी असोसिएशन नगरसूल यांचेतर्फे आयोजित केली आहे. सोमवार दिनांक तीन जून सात ते नऊ हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे बीड यांचे कीर्तन आयोजित केले असून अन्नदान महाप्रसाद फराळ पंगत नगरसूल येथील पोलीस बापू कुडके व किराणा व्यावसायिक मोनू गायकवाड यांचेतर्फे देण्यात येणार आहे. मंगळवार दिनांक चार जून हरिभक्त परायण संत चरण बाळकृष्ण दादा महाराज वसंत गडकर यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. अन्नदान महाप्रसाद पंगत समस्त निकम परिवार नगरसूलकर यांचेतर्फे होणार आहे. भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन मारुती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, सचिव, विश्वस्त मंडळ, भजनी मंडळ व नगरसूल ग्रामस्थांनी केले आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.